रुपीनगरमध्ये राहणारी एक महिला या रुपीनगरच्या पोलीस चौकीमध्ये तिच्यावरती अत्याचार होतो ही तक्रार नोंदवण्यासाठी आली होती. त्यावेळेस दाभाडे मेजर नावाचे पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी होते आणि त्यांना ती मुलगी आणि तिचा दीर सांगायला आला होता की आम्ही घरामध्ये आरोपीला कोंडून ठेवलेलं आहे, परंतु तिची तक्रार न घेता पोलिसांनी दमदाटी करून तिला गावाला निघून जायला सांगितलं. तिच्या दीराला सांगितलं की गावाला घेऊन जा आणि अशा प्रकारे आरोपीला अटक न करता त्यांनी त्या मुलीला गावाला हुसकून दिलं. गावाला गेल्यानंतर त्यांनी कुर्डवाडी पोलीस स्टेशनला सोलापूर जिल्ह्यामध्ये तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या पोलिसांनी सांगितलं की अशी तक्रार इकडे होऊ शकत नाही, ज्या ठिकाणी गुन्हा घडला आहे त्या ठिकाणी तक्रार आपण नोंदवायला जा. असं केल्यानंतर इकडच्या पोलिसांनी टाळाटाळ केल्यानंतर त्या मुलींनी दामिनी ब्रिगेडला कळवलं की अशा प्रकारचा अत्याचार होतोय आणि तक्रार पोलीस घेत नाहीत. आणि त्यामुळं आम्ही सकाळी निगडी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी सांगितलं की असं अशी तक्रार नोंदवून घेत नाहीत साहेब, आपण लक्ष घाला. त्याच्यानंतर आत्ता तक्रार नोंदवून घेतली जाते. त्यामध्ये असं कळतं की गेले एक वर्षापासनं ती जी कोणी महिला आहे तर तिला दमदाटी करून जबरदस्ती संबंध ठेवण्यासाठी तिच्यावरती प्रेशर करून वागणूक होतीये. नवऱ्याला मारेल किंवा मुलांना मारेल अशा प्रकारची दमदाटी करून बलात्काराचा गुन्हा या ठिकाणी नोंद होतोय आत्ता. परंतु पोलिसांनी चौकशी करून या ठिकाणी जी काही आहे सत्य परिस्थिती ती शोधली पाहिजे आणि ज्या पोलीस कॉन्स्टेबलनी हा गुन्हा नोंद करायला उशीर करून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं पुढचा अजून म्हणजे गुन्हेगार जर प्रवृत्तीचे जर लोक असतील त्यांना परत संधी मिळते समाजामध्ये वावरण्याची, तर त्या पोलीस कॉन्स्टेबलला त्वरित निलंबित करावं असे आम्ही माननीय उमाप साहेब DCP यांच्याकडं तक्रार नोंदवणार आहोत.